बाप माझा स्वाभिमानी बाणा, लाजाळूची संवेदना. स्वाभिमानी बाणा कणखरपणा, स्वाभिमानी बाणा कणखरपणा. बाप माझा स्वाभिमानी बाणा, लाजाळूची संवेदना. स्वाभिमानी बाणा कणखरपणा, स्वाभिमानी बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर. बाप माझा स्वाभिमानी बाणा, लाजाळूची संवेदना. स्वाभिमानी बाणा कणखरपणा, स्वाभिमानी बाणा कणखरपणा. बाप माझा स्वाभिमानी बाणा, लाजाळूची संवेदना. बाप काय असतो? बाप तलवार असतो, बाप ढाल असतो, बाप पेटती मशाल असतो. सगळं घर झोपतं पण बाप मात्र जागा असतो. ज्या घरात बाप असतो त्या घराकडे वाईट नजरेनं बघण्याची कुणाची टाप सुद्धा होत नाही. तर असतं आपला बाप. बाप घराचा पाया असतो आणि आई त्याच्यावरती कळस असते. पण आपल्या घरातला जर पायाच खचला ना तर तो कळस म्हणजे जन्म देणारी आई कधी कोसळते सांगता सुद्धा येत नाही. म्हणून बापाचं इतकं प्रेम असतं. बाप असतो नारळ, वरून दिसायला कठीण असला तरी आतमध्ये गोड पाणी आणि गोड खोबरं देणारा आपला बाप असतो. बाप असतो चंदन, उगळल्यानंतर आपला सुगंध देणारा. असा पाषाण हृदय जरी वाटला तरी मृदू असतो. पोरांना लेकरांना दरडावून बोलणारा बाप.
पण मनामध्ये तेवढीच माया, आपुलकी, जिव्हाळा साठलेला त्या बापाचा असतो. म्हणून एका ह्या कुटुंबातून एक बाप गेला, या कुटुंबातून एक बाप गेला, एक पोरगा गेला, एक पती गेला. भगवंत न करो अशी वेळ.